हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? आणि बघा काय मस्त व्ह्यू आहे ना. सकाळी सकाळी असं किचनमध्ये आलं आणि ह्या समोरचा व्ह्यू दिसला ना, माझी सर्व जी झोप आहे, जो आळस आहे, सर्व निघून जातो आणि अगदी रिफ्रेश होते मी, नव्या एनर्जीने जे आहे कामाला लागते. आणि तुम्हाला माहीतच आहे, आता सकाळ झाली म्हणजे अशी तारेवरची कसरत असते, काय करू काय नको, कुठनं सुरुवात करू असं झालेलं असते. तरी मी रात्रीचं जे आहे माझं किचन अगदी क्लीन करून ठेवत असते. मी सकाळी उठल्या उठल्या कामाला सुरुवात करू शकते. क्लीन किचन असलं ना म्हणजे ते पाहून आपल्याला जरा बरं वाटतं, उत्साह येतो कामं करायचा. आणि तेच जर रात्री आपण किचन क्लीन करून नाही ठेवलं तर मात्र सकाळी फार गडबड होत असते. त्यामुळे रात्रीच क्लीन करते मस्त किचन आणि सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केली की मस्त अशी स्वयंपाकाला लागते. मस्त म्हणजे भरपूर धावपळ होत असते. भाजी बनवायची असते, पोळी बनवायची असते, आरूला नाश्ताही हवा असतो, कधी कधी तिची फरमाईश असते का तिला निंबू पाणी बनवून द्यायचं असते, एखादं फ्रूट्स कट करायचं असते आणि बरंच काही असतं. आणि हे सर्व करण्यासाठी ना म्हणजे डोकं शांत लागतं, घाईघाईत म्हणजे होत नाही. आणि ना आता मला या सर्व गोष्टींची सवय झालेली आहे, मी रुटीन बनवून घेतलेलं आहे एक, त्यामुळे माझी धावपळ होत नाही. आणि ही धावपळ टाळण्यासाठी ना मग मी जरा थोडी लवकर उठते, कारण मला स्वतःलाही वेळ द्यायचा असतो. आणि जेव्हा आपण एनर्जेटिक असू ना, म्हणजे आपल्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत बॉडीच्या त्या फुलफिल झालेल्या असतील ना, तर ह्या ही जी धावपळ आहे ना त्याचा आपल्यावर ना फारसा परिणाम होत नाही किंवा आपल्याला जी होणारी चिडचिड असते वगैरे वगैरे ती होत नाही. सो मी सकाळी उठल्या उठल्या अर्धा तास हा फक्त स्वतःसाठी देत असते. त्यामुळे मी ना यावेळेस जरा एनर्जेटिक असते, मन शांत असतं, डोकं शांत असतं, त्यामुळे कितीही धावपळ झाली तरी माझी ना चिडचिड होत किंवा मग ना थकवा येत मला. कारण हसत म्हणा रडत म्हणा हे जे सर्व सकाळचं जे कामं आहेत ती आपल्याला करायचीच असतात. फक्त स्वयंपाकच करायचा नसतो, त्यासोबत टिफिन असतो, मुलांना जबरदस्तीनं जेवू घालणं असतं. कारण आरोही सकाळी सव्वा सातला जाते आणि I think जो जेवायची वेळ असते तिची ती एक वाजता होते. त्यामुळे मी तिला एक पोळी तरी जेवून पाठवते, नाहीतर नाश्ता तरी तिला करायलाच लावते. सोबत टिफिनवरही तिला नाश्ता हवा असतो, त्यासाठी बघा इथे मी उपमा बनवत आहे. भेंडीची भाजी माझी बनवून तयार आहे. मी ठरवलं होतं गोबीची भाजी बनवायची होती, तर बोलली नाही मम्मा भेंडीचीच पाहिजे. आणि मुलांचं असं मध्ये काहीतरी येऊन जातं आणि आपलं जे प्लॅनिंग असतं ना ते विस्कटतं मग. सो म्हटलं ठीक आहे, तुला भेंडी हवी आहे तर तिला भेंडी बनवून दिली.
आणि फक्त इतकीच कामं नसतात ना आपल्याला, म्हणजे टिफिन बनला, आरू रेडी झाली, गेली की झालं. त्यानंतर बघा हा असा पसारा पडलेला असतो आणि तोही आवरायचा असतो. आणि आपण खूपदा ऐकतो ना, म्हणजे मी पसाराच होऊ देत नाही किंवा असे व्हिडिओज पण मी यूट्यूबवर देखील बघितलेले आहेत की स्वयंपाक करताना माझ्या अजिबात पसारा होत नाही वगैरे वगैरे. पण कितीही कोणी काही म्हटलं ना, जेव्हा अशी धावपळ होत असते ना तेव्हा पसारा हा होतच असतो. आणि मग आधी तो जाणवत नाही, पण जेव्हा सर्व घरातून निघून जातात, सर्व कामं होतात, तेव्हा दिसतं की नाही नाही म्हणता म्हणता आपण स्वतःच किती पसारा हा केलेला असतो. चला आता काय, काही पर्याय नाही. आता जवळपास साडेसात वाजलेत, आरू गेली, माझा सर्व पसाराही आवरून झाला आणि मग मला थोडी उसंत मिळते. जवळपास सात वीस झालेले असतात आणि आरोहीचा नाश्ता बनवते ना तेव्हा जो आहे मी माझ्यासाठीही नाश्ता बनवत असते. त्यामुळे आरोही गेली की मी जे आहे आधी नाश्ता करून घेते, कारण फक्त म्हणजे आरोही गेली म्हणजे कामं संपलेले नसतात. त्यानंतर पिहूला उठवायचं असतं, त्याचं जे आहे सर्व आटपायचं असतं. नंतर आरोहीचे पप्पा जर ऑफिसला जाणार असले तर त्यांची घाई गडबड असते आणि त्यासाठी भरपूर जे आहे एनर्जी लागणार असते आणि ती येणार कुठून. सो त्यासाठी आधी पोटभर नाश्ता करून घेते मी आणि त्यानंतर जे आहे कामाला लागते. बरोबर साडेसात वाजतात, दहा मिनटंच असतात हे माझे माझ्यासाठी, पण ते मी कधीच स्किप करत नाही. दररोज न चुकता जो आहे मी नाश्ता करते आणि त्यानंतर लगेच जे आहे पिहूला उठवायला येत असते. पिहूला उठवायला ना मी कधीच आरडाओरड करत नाही, चल बाळा वेळ झाला असं तसं तसं वगैरे वगैरे कधीच माझं नसतं. फक्त त्याच्या पाठीहून असा हात फिरवला ना माझा पिहू उठून जातो आणि थोडा आळसावलेला असतोच तो. तर मी मस्त असं पडदा ओढते, खिडकी उघडते आणि हा उगवता सूर्य ना छान असा त्याच्या अंगावर त्याचे कोवळे किरणं पडतात आणि तो लगेच मग उठून जातो. इतका छान व्ह्यू आता मी रोजच शेअर करते तुमच्यासोबत, पण काय करू म्हणजे माझं मन इतकं प्रसन्न होते ना हा व्ह्यू पाहून का मला शेअर करावंसंच वाटते, कारण मला माहिती आहे तुम्हालाही असे सकाळचा व्ह्यू पाहायला नक्की आवडत असेल. आणि या सूर्याची ना सरळ किरणं बघा अशी मस्त आमच्या बेडवर जातात आणि इतकं फ्रेश होऊन जातं ना, खूप मस्त वाटतं बेडरूममध्ये. सतत जो आहे ब्राईट लाईट असतोच असतो. कधी कधी ना पिहू म्हणजे एका आवाजात उठतो, तर कधी कधी असा म्हणजे आळसावलेला असतो, लवकर उठत नाही. सो मी त्याचा वेळ थोडा त्याला देते आणि तितका वेळ मग टाईमपास न करता मी बेडरूम जे आहे आवरायला घेते, कारण ब्लँकेट्स वगैरे नंतर पुन्हा आवरण्यासाठी वेळ हा द्यावाच लागतो. सो तसंही मला आता इथे पिहूला वेळ द्यायचा असतो, तर तोच वेळ जो आहे मी इथे युटिलाइज करते. त्याच्यासोबत मस्त गप्पा करता करता जे आहे माझं बेडरूमही मी आवरून घेते. आणि असं केलं ना तरच जे आहे ना आपल्याला दिवसभर ना छान वेळ मिळतो घरातली कामं करायला.
प्रत्येक गोष्टीत म्हणजे एक मल्टीटास्किंग ही आपल्याला करावीच लागते, नाहीतर मग दिवसभर नुसती कामच कामं करत बसावी लागतात आणि पूर्ण दिवस कधी कामात जातो हे आपल्याला कळतही नाही. त्यामुळे ना म्हणजे जास्तीत जास्त माझा प्रयत्न असतो की एक दोन कामं आहेत ना अशी सोबत सोबत व्हायला पाहिजे. आता इथे पिहूलाचा आळस घालवणंही चालू आहे, सोबत सोबत माझी बेडरूमही आवरणं होतच आहे. आणि असंच जर आपण योग्य वेळेचं नियोजन केलं ना तरच जो आहे आपला दिवस प्रोडक्टिव्ह बनू शकतो. नाहीतर ह्याच आपल्या म्हणजे स्वयंपाक, भांडी, कुंडी धुणं, कपडे आणि या सर्व गोष्टींमध्येच इतका वेळ जातो की मग आपले जी इतर कामं आहेत ना ती तशीच राहून जातात. त्यामुळे ही जी आपली रेग्युलरची बेसिक कामं करतो ना आपण, तेव्हाच थोडा थोडा वेळ वाचवला ना आपण तरच आपली इतर जी कामं आहेत, जसं आपलं एक्स्ट्राचं क्लिनिंग असतं असतं दररोजचं, एक्स्ट्राची काही भांडी निघतात किंवा वेगळं काहीतरी रेसिपी बनवायच्या असतात, ह्या सर्व गोष्टींना आपल्याला वेळ द्यायचा असेल ना तर याच कामातून आपल्याला जो आहे वेळ काढावा लागेल. आणि म्हणूनच मी सकाळचा जो माझा वेळ असतो ना तो जास्तीत जास्त युटिलाइज करायचा प्रयत्न करत असते, कारण जेवढी एनर्जी आपल्यात सकाळी असते ना तेवढी दिवसभरात कधीच नसते. सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत आपण जितके जास्तीत जास्त कामं करू शकतो ना, खरं सांगते दिवसभरात आपण तितके कामं नाही करू शकत. त्यामुळे माझ्याच्यानं होतील तसे ना जे मल्टीटास्किंग आहे ते माझं सकाळी चालू असतं. इकडे बघा मग मी पिहूला ब्रश दिला, पाणी चालू करून दिलं आंघोळीला आणि जे नाश्त्याचे भांडे वगैरे आहेत तेही घासायला घेतलेत. आणि असं केलं तरच जे आहे मला जे एक्स्ट्राची कामं आहेत ना ते मी करू शकते आणि माझा भरपूर जो वेळ आहे मी वाचवू शकते. पिहूचा ब्रश वगैरे झाला, त्यानंतर त्याला आंघोळ वगैरे घालून दिली आणि रेडी करून शाळेत पाठवलं की लगेचच मग मला पुन्हा स्वयंपाकाला लागावं लागतं. कारण आरोहीचे पप्पा घरी असले किंवा ऑफिसला जरी असले तरी अकरा वाजेपर्यंत जे आहे त्यांचा टिफिनवाला येतो, किंवा घरी असले तरी ते तरी त्यांना अकरा वाजेपर्यंत भूक लागतेच लागते. त्यामुळे पिहू नऊ वाजता गेला की थोडंसं आवराआवर केली की मला स्वयंपाकालाही लागावं लागतं. आणि स्वयंपाक दोघांचा असो का तिघांचा बघा सारखाच वेळ लागतो, सारखेच भांडी भर भरतात. आता आम्ही दोघंच होतो खरं तर आता जेवायला, आई तर गावी गेलेले आहेत, त्यामुळे तरीसुद्धा मग आता मी पोळ्या केल्यात, गोबीची भाजी केली कारण भेंडीची भाजी आरोहीपुरती थोडीशीच केली होती. त्यानंतर कुकरही लावलं आणि जवळपास साडेदहा पावणे अकरापर्यंत जे आहे माझे हे सर्व कामं जे आहेत मी व्यवस्थित आटपून घेत असते. कारण म्हणजे या कामाव्यतिरिक्त मला थोडीफार क्लिनिंग तरी दररोज ही करायचीच असते. त्यामुळे स्वयंपाक वगैरे झालं, जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे घासून झाले ना की थोडा मी आराम करते. आराम म्हणजे माझं काहीतरी व्हिडिओचं काम हे चालू असतं आणि ते झाल्यानंतर पुन्हा जे आहे कामाला लागते. तर पहिलं काम असतं माझं व्हिडिओचं काम झाल्यानंतर भांडे लावायचं, कारण तोपर्यंत भांडी छान सुकून गेलेली असतात. सो भांडे वगैरे लावले की लगेच जे आहे मी थोडंफार तरी क्लिनिंग करायचा प्रयत्न करत असते. म्हणजे घरची कामं करता करताना मला क्लिनिंगही रोज झाली पाहिजे असं वाटतंच.
कारण घरात म्हणजे मला असं वाटतं घर कितीही मोठं असू द्यात का छोटं असू द्यात, घरात खूप सारे भांडे असू देत की कमी असू देत, खूप फॅन्सी वस्तू असोत नसोत, पण ते घर स्वच्छ असलं ना तर ते सुंदरच दिसतं. त्यामुळे माझं घर जास्तीत जास्त जे आहे स्वच्छ ठेवायचं मी प्रयत्न करत असते सतत. मला कधीही वेळ मिळो ना, म्हणजे हा जो टाईम आहे बारा एक वाजताचा आत यावेळेस जर मला टाईम मिळाला तर मी यावेळेस जे आहे क्लिनिंग करायचा प्रयत्न करते किंवा सायंकाळचा वेळ मिळाला तर सायंकाळी करते. असं काही माझा फिक्स शेड्यूल नाही की मला याच वेळेस आणि इतकाच वेळ क्लिनिंगला द्यायचा आहे, पण दररोजची वीस मिनटं तरी मी क्लिनिंगला द्यायचा प्रयत्न करत असते. आणि आपण अशी दररोज जर दहा वीस मिनटं क्लिनिंग केली ना तर मग तो महिन्याचा जो भार पडतो ना आपल्यावर वीकली क्लिनिंग किंवा मंथली क्लिनिंगचा, तो फार कमी असतो. त्यामुळे जास्तीत जास्त दररोज मी वीस मिनिट तरी क्लिनिंगला द्यायचा जो आहे प्रयत्न करतेच करते. आणि किचन बघा, किचनमध्ये पण मी छान डेकोरेट वस्तू केलेल्या आहेत. आणि घरात जास्त वस्तू असल्यानं तर जास्त क्लिनिंगही करावी लागते, हे तर खरंच आहे. नाहीतर असं होतं की आपण घर छान खूप साऱ्या वस्तूंनी सजवतो, डेकोरेट करतो आणि त्या वस्तूंवर धूरच धूर बसलेली, सर्व चिकट झालेल्या, मग ते ना म्हणजे डेकोरेट करून उलट ते क्लटर झाल्यासारखं वाटतं. आणखी घर जो कोणी आपल्या घरात येतो ना त्याला आपलं घर उलट ग घाणेरडं दिसतं, कारण किचनमध्ये वस्तू फार लवकर चिकट होतात, ऑइली होतात, त्यामुळे त्या आणखीनच त्यावर धूर बसून राहतो आणि त्या खूप घाणेरड्या दिसतात बघा. आणि जितक्यांदा मी माझी किचन क्लिनिंग किंवा किचनचं जे व्हिडिओ डा टाकत असते ना, प्रत्येक वेळेस मला या चायवाल्याबद्दल विचारलं जातं, पण या शांताबाईबद्दल काही विचारलं जात नाही. ती पण खूप क्यूट आहे बरं, खूप मस्त बनवलेली आहे मी, माझी तर फेवरेट आहे चायवाल्यापेक्षासुद्धा. सो असंच बघा, बोलता बोलता जे आहे माझी बरीचशी जी आहे क्लिनिंग चालू आहे. आणि आरोहीचे पप्पा आले मध्येच आणि बोलतात काय करत राहते, इकडे पूस तिकडे पूस, पण त्यांना काय माहीत तो माझं हे इकडे पूस तिकडे पूस चालू राहतं, म्हणून तर त्यांना इतकं नीट क्लीन आणि ऑर्गनाईज घर मिळतं. खरं सांगते, ही दररोजची फक्त वीस मिनटं मी माझ्या रुटीनमधली काढते माझ्या घरासाठी आणि त्यामुळेच माझं घर नेहमी फ्रेश आणि ऑर्गनाईज राहतं. आणि आम्ही कसं म्हणजे एकतर गव्हर्मेंट क्वार्टरमध्ये राहतो आणि तेही थर्मल पॉवर स्टेशनच्या इतकं जवळ असतात ना आमचे क्वार्टर की इतका धूळ अगदी राखच उडून येते आणि ती भांड्यांवर बसली ना तर पांढरे भांडेसुद्धा काळे दिसायला लागतात. आणि किचनमध्येच तर म्हणजे चिकटावा असतोच असतो आणि त्यामुळे ते जास्तच राख चिपकून बसते आणि लगेच काळे होतात. त्यामुळे मला हे ना क्लिनिंग आहे जी आहे सतत करावीच लागते. आणि किचनमध्ये आपल्या ना इतके सारे डबे वगैरे असतात, तर आता क्लिनिंग करायची म्हणजे आपण प्रत्येकच वेळेस ते नाही घासू शकत, ते शक्यच नसतं. आणि तुम्ही कितीही घासले ना दुसऱ्या दिवशी आपले ओले हात लागतात, कधी कधी पिठाचे लागतात, तर कधी असेच म्हणजे काही ना काही आपलं चालूच असतं, त्यामुळे हे डबे ना घाणेरडे होतात. सो दररोज असा फक्त एक कापड या डब्यांवरून जरी फिरवला ना आणि ते जागच्या जागी ठेवले ना, आपलं किचन खरं सांगते म्हणजे मंथली क्लिनिंग करायची सुद्धा गरज पडत नाही.
आणि किचन क्लीन असलं ना सर्व घर क्लीन असल्याचं फिलिंग मला येते. माझं किचन मला नेहमी स्वच्छच लागतं, नाहीतर म्हणजे वस्तू जागेवर मिळाल्या नाहीत, डब्यांवर धूर दिसली ना मला फार चिडचिड होते. कारण बघा म्हणजे डब्यांवर धूर असते, आपण त्या डब्याला हात लावतो, नंतर त्याच हाताने त्या डब्यातला एखादा पदार्थ घेतो, म्हणजे किती ते म्हणजे विचार विचारूच नका. सो किचन वगैरे क्लीन झालं की लगेच जे आहे मी लिव्हिंग रूम क्लीन करायला घेते. आणि लिव्हिंग रूम म्हणजे काय, फक्त सोफ्याची कवर जरी तुम्ही नीटनेटकी केली ना तर सर्व लिव्हिंग रूम जे आहे ना अगदी नीट आणि ऑर्गनाईज दिसतं. लिव्हिंग रूममध्ये पण आपल्या भरपूर अशा फॅन्सी वस्तू असतात आणि त्यावर जर धूर असेल ना, उलट जर कोणी बाहेरचं आलं ना, घरात वस्तू कमी असतील ना त्या चालतील, पण खूप साऱ्या वस्तू आहेत आणि त्या धुरीनं बरबटलेल्या आहेत तर उलट आपलं इम्प्रेशन जे आहे ना त्यांच्यावर वाईट पडतं. त्यामुळे ना म्हणजे घरात वस्तू कमी असल्या तरी चालतील, पण त्या स्वच्छ नीटनेटक्या आणि ऑर्गनाईज असायला पाहिजे. आणि हे काही अप्लायन्सेस असतात ना, कोणी आलं की लगेच त्यांचं टी व्हीवर लक्ष हे जातच जातं. सो त्यामुळे ज्या गोष्टींवर समोरच्या व्यक्तींचं लक्ष जाते किंवा ज्या गोष्टींवर आपलं लगेच लक्ष जातं ना त्या गोष्टी तरी नेहमी क्लीन करायचा जे आहे मी प्रयत्न करतच असते. टी व्ही झाली, पुन्हा टी टेबल झाला, ह्या गोष्टी नेहमी ज्या आहे स्वच्छच असल्या पाहिजे आपल्या घरातल्या. आता किचन क्लीन झाली, हॉल क्लीन झाला म्हटल्यावर माझ्या गार्डनला मी कधीच विसरणार नाही. दररोज मी गार्डनचा एक तरी म्हणजे पार्ट असा असतो की मी क्लीन करतेच करते. कधी प्लांटर पुसते, कधी प्लांट वॉश करते किंवा मग असे जे ऑर्गनायझर काय म्हणतो आपण शेल्फ वगैरे लावलेले आहेत त्या तरी क्लीन करतेच करते. जर अशी कधीतरी गडबड झाली की अशी माझ्या हातनं तुटफुटही होते. सो चला आता आता मी माझं गार्डन वगैरे सर्व क्लीन करून घेते. आज आहे वेळ माझ्याकडे, पण वेळ कमी जरी असला ना तरी दिवसातून वीस मिनिट तरी आपण आपल्या घराला देऊच शकतो आणि क्लिनिंग करू शकतो. सो मी माझ्या रुटीनमध्ये वीस मिनटं हे फक्त माझ्या घराच्या क्लिनिंगसाठी काढून ठेवतेच ठेवते. सो चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.